बंद होणारे असतील अशी माहिती त्यांनी दिलेली आहे. वेदांत नेब आपले प्रतिनिधी मुंब्रा स्टेशनवरून सध्या आपल्यासोबत आहेत. तर वेदांत, अपघात साधारण 9:30 वाजता झालेला आहे. सध्या काय परिस्थिती आहे, रेल्वे वाहतुकीचं काय चित्र आहे, काय खबरदारी घेतली जाते?
प्रज्ञा, रेल्वे वाहतूक सुरळीत सुरू आहे. मात्र जसं रेल्वे CPROनी सांगितलं की कशा प्रकारे अपघात झाला, आपण दाखवतोय की हेच मुंब्रा स्टेशन म्हणजे हा जो ट्रॅक आहे, हा जो ट्रॅक आहे बाजूचा तो CSMT कडे जातो आणि दुसरा जो ट्रॅक आहे तो कसाऱ्याकडे जातो. आणि साधारणपणे 9:30च्या दरम्यान दोन लोकल याच दोन्ही ट्रॅकहून एकमेकांना क्रॉस करत होत्या आणि समोरचा जर आपण भाग बघितला तर थोडासा क्रॉस हा भाग आहे आणि जेव्हा दोन लोकल येत होत्या तेव्हा अगदी सुरुवातीला म्हणजे मुंब्रा स्टेशन जेव्हा सुरू होतं, जिथे पाटी आहे त्याच्या समोरच्या बाजूला हे प्रवासी ज्या दोन ट्रेनमधले होते ते एकमेकांना धडकले आणि त्यानंतर ट्रॅकच्या बाजूला येऊन पडले. 8 प्रवासी होते ते बाजूला येऊन पडले, ट्रॅकच्या त्या बाजूला काही प्रवासी गेले. म्हणजे अगदी सुरुवातीला मुंब्रा स्टेशनची जी सुरुवात होते CSMT साईडनी त्या दिशेला ते पडले, तर दोन प्रवासी हे प्लॅटफॉर्मच्या दिशेला पडले आणि जसे ते पडले तसे या ठिकाणचे जे स्थानिक होते ते तिथे धावून आले. तातडीनं त्यांना रुग्णालयात नेण्यासाठी प्रयत्न करण्यात आले, ॲम्ब्युलन्स इथे आली आणि सध्या कळव्याच्या शासकीय रुग्णालयात त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. सध्या आपण बघतोय रेल्वे पोलीस, ठाणे पोलीस, त्यासोबतच रेल्वे अधिकारी अधिक माहिती घेत आहेत की नेमकं काय झालं होतं. मात्र जी प्राथमिक माहिती मिळते त्यामध्ये तर आपण जसं सांगितलं तसं की दोन लोकल एकमेकांना क्रॉस होत असताना आणि अगदी सुरुवात म्हणजे CSMT साईडची जी मुंब्रा स्टेशनची जी सुरुवात आहे त्या साईडला ही घटना झाल्याचं कळतंय. कारण दरवाजाच्या जवळ म्हणजे दरवाजाच्या समोर हे प्रवासी होते, दुसऱ्या बाजूला सुद्धा दरवाजाच्या समोर हे प्रवासी होते आणि एकमेकांची बॅग लागल्याचं सांगितलं जाते आणि त्यामुळेच गर्दी होती, कारण पीक आवर होता. CSMT साईडला जर लोकल जात असेल तर सगळ्यांनाच कल्पना आहे की मोठ्या संख्येनं प्रवासी CSMT Dadar साईडला प्रवास करत असतात आणि त्यामुळेच या गर्दीच्या वेळी ही घटना झाली. आणि आता पूर्णपणे पोलीस सुद्धा आपण बघतोय इथे माहिती घेत आहेत आणि कळवा रुग्णालयात जे जखमी आहेत त्यांना हलवल्याचं आपल्याला इथे कळतंय.
वेदांत, जशी तू दृश्य दाखवलीस, जिथे मुंब्रा स्टेशन सुरू होतं तिथे काहीसं वळण मिळालेलं आहे या रुळांना, पण दोन रुळांमध्ये जेवढी अपेक्षित जागा असणं, जेवढी गॅप असणं गरजेचं आहे तेवढी गॅप इथे आहे का?
तसं पाहायला गेलं तर जिथे वळण आहे तिथे ती गॅप कमी होते आणि साधारणपणे आपण बघतोय वर्षानुवर्षे हाच ट्रॅक अप आणि डाऊन साईडसाठी आहे आणि जेव्हा जिथे वळण होतं तेव्हा जसं CPROनी सुद्धा सांगितलं की पीक आवरमध्ये अनेकदा आपण बघतो की अनेक प्रवासी अगदी लटकून प्रवास करत असतात, दरवाजा जवळ असतात आणि दरवाजा जवळ असताना जेव्हा दोन ट्रेन क्रॉस होतात, एकमेकांच्या विरुद्ध साईडला जेव्हा त्या क्रॉस होतात तेव्हा नक्कीच जर अशा प्रकारचं वळण असेल आणि जेव्हा अंतर कमी होत असेल तर धक्का लागू शकतो. आणि हीच घटना आज सकाळी 9:30च्या दरम्यान आपल्याला पाहायला मिळाली आणि या घटनेमध्ये आपण आता जी माहिती घेतोय 5 जणांचा मृत्यू झाला आहे, शिवाय 3 जण हे जखमी आहेत ज्यांच्यावर उपचार सुरू आहेत, त्यामधले 2 जण गंभीर जखमी असल्याचं सुद्धा सांगितलं जात आहे. आणि खरं तर ही दुर्दैवी घटना आहे. अनेकदा सांगितलं जातं की तुम्ही दरवाजा जवळ उभं राहू नका किंवा गर्दीच्या वेळी सुद्धा जर खूपच गर्दी असेल तर लोकल प्रवास टाळा. इथे आता बघतोय जी आपण समजा ही AC local आहे आणि जेव्हा ही AC local या ठिकाणाहून जाते तेव्हा पुढच्या साईडला जेव्हा जाते तेव्हा वळण घेत असतानाच आपण अंतर बघतो दोन ट्रॅक मधलं, ते अगदी कमी होतं आणि अगदी सुरुवातीलाच ही घटना घडली आणि त्यामुळे हे प्रवासी आपल्याला दोन बाजूला फेकले गेलेले, दोन बाजूला बाहेर पडलेले आपल्याला पाहायला मिळाले. प्रज्ञा.
बरोबर आहे, या दृश्यांमधून वेदांत आपण आता पाहिलंच की ज्यावेळी या वळणावरून लोकल गाड्या पुढे जातात त्यावेळी कशा पद्धतीनं तिथे चिंचोळा मार्ग तयार होतो आणि त्यामुळे हा अपघात घडलाय. वेदांत, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी. आणि यानंतर पुन्हा एकदा जाऊयात, रेल्वेच्या CPROंची पत्रकार परिषद सुरू आहे.
तर आपण त्याच्यापर्यंत पोहोचू शकू. पण आपण वारंवार जसं प्रवाशांना सांगतो की कृपया फुटबोर्डवरती आपण ट्रॅव्हल करू नये आणि जसं आपणच म्हणालात की कसाऱ्याकडे जाणाऱ्या लोकलला यावेळेस गर्दी असण्याची शक्यता कमी आहे, त्याच दृष्टिकोनातनं ज्यावेळेस आपल्याकडं ट्रेनमध्ये किंवा ट्रेनच्या डब्यामध्ये गर्दी नसेल त्यावेळेस कृपया कमीत कमी त्यावेळेस तरी आपण फुटबोर्डवर अजिबातच थांबू नये अशी विनंती रेल्वे प्रशासनाच्या माध्यमातून आणि आपल्या सर्वांच्या माध्यमातून मी सर्व प्रवाशांना करू इच्छितो.
सर, क्या ट्रेन जल्दी से चल रही है फिलहाल इस घटना के बाद?
नहीं, इस घटना का कोई भी इम्पैक्ट जो है ये जो रेलवे का टाइम टेबल था उसके ऊपर नहीं है. जो ट्रेनें अपनी चल रही हैं वो अपने नॉर्मल शेड्यूल के साथ चल रही है.
Sir, since you said it is possibly a collision between two passengers, like two different.
It is not a collision. It is not a collision. It is actually, collision carries a negative connotation. What has happened is the passengers who were traveling on footboard on opposite direction, trains which were flying towards opposite directions have we'll say it better, the word which we can use is the passengers have each other, entanglement of those passengers can be said. That has been one of the suspected reasons, as has been informed by one of the travelers.
We're just trying to understand, sir, what is ideally the distance between these two trains that travel along the line?
The distance between trains is very much somewhere around 1.5 to 2 meters, depending upon.
That could be any number.
The issue is that on curvatures there is a tilt. There is a slight tilt which happens on curvature. That
थाना तक के ये।